नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय आलेला आहे, काय म्हटलेलं आहे याच्यात. प्रति मे व्हेन्सिस I T service प्राली पुणे. विषय रिट याचिका स्टॅम्प क्रमांक सोळा हजार दोनशे तेवीस दोन हजार पंचवीसमध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग तीनमधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ दिल्या शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप अहिल्यानगर यांचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयाबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप अहिल्यानगर यांनी संदर्भाधीन पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका स्टॅम्प क्रमांक सोळा हजार दोनशे तेवीस दोन हजार पंचवीसमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये संवर्ग तीनमधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसेच मान्य न्यायालयाचा अपमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.